बघा, ट्रॅक्टरच्या चाकाचा व्यास 2.1 मीटर आहे. त्या चाकाने 250 फेऱ्यात काही अंतर कापले तर कापलेले अंतर किती? चाकाचे फेरे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या बांधवांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. इथं चाक नाममात्र आहे, प्रश्न वर्तुळावर आधारित. वर्तुळ किंवा वर्तुळावरील उदाहरणे ही सुद्धा माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. हे चाक आणि या चाकाचा व्यास गणित म्हणते 2.1 मीटर. प्रथमतः सूत्र वर्तुळाचा परिघ. चाक एका फेऱ्यामध्ये किती अंतर कापते याचा शोध घेणे. त्यासाठी या वर्तुळाचा हा जो परिघ आहे, परिघ म्हणजे ही वर्तुळावरील बाहेरील कडा. वर्तुळाचा परिघ काढण्याचं सूत्र 2 पाय आर. या सूत्रामध्ये हे आर म्हणजे रेडियस, त्रिज्या आहे. इथं व्यास दर्शवला म्हणून आपल्याला त्रिज्या अवगत करून घ्यायची, व्यास दर्शवला म्हणून त्रिज्या बरोबर व्यास भागीला 2. हे चाक नसून वर्तुळ आहे. या वर्तुळाचा व्यास 2.1 मीटर, याला भागीला 2 करा, उत्तर 1.05 मीटर. आता ही त्रिज्या मिळाली, लक्ष द्या. वर्तुळाचा परिघ काढण्याचं सूत्र 2 पाय आर. 2 पायची किंमत 22 सप्तमांश गुणिला आर म्हणजे ही त्रिज्या 1.05. लेकरांनो, हा भाग जातो 0.15 न, म्हणजे 2 गुणिला 22 गुणिला 0.15 या सगळ्यांचा गुणाकार 6.6 आणि हे उत्तर मीटरमध्ये का, तर ही त्रिज्या मीटरमध्ये मिळाली. वर्तुळाचा परिघ 6.6 मीटर, अर्थात चाक चाक एका फेऱ्यात 6.6 मीटर अंतर कापते. इथं चाकाचे एकूण फेरे 250 आहेत, म्हणून 250 गुणिला 6.6 याचं उत्तर 1650. लक्ष द्या, हे उत्तर मीटरमध्ये, इथं मीटर आहे म्हणून या 1650 मीटरचं किलोमीटरमध्ये रूपांतरण करत असताना 1650ला 1000 न का भागायचं, तर एका किलोमीटरमध्ये 1000 मीटर असतात. लक्ष द्या, इथं उत्तर 1.65 किलोमीटर. कापलेलं अंतर किती सर? 1.65 किलोमीटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. चाकाचे फेरे तसेच वर्तुळावरील उदाहरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.